नमस्कार. आताची सर्वात मोठी बातमी 5 मिनिटांपूर्वी आताची बातमी आलेली आहे. देवा तूच वाचव आता सगळ्यांना. महाराष्ट्रामध्ये आता पाणीच पाणी होणार आहे. हे पंजाब ढग यांनी महत्त्वाची बातमी दिलेली आहे. व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पंजाब ढग यांनी काय म्हटले आहे बघा.
हा पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे हे 2-3 दिवस नाही चालणार, तर कंप्लीट 12 मे पासून ते 25 मे पर्यंत दररोज 2-2 दिवस भाग बदलत बदलत सगळीकडे पडणार. परत जिल्ह्याचे नाव सांग.
तर पंजाब ढग यांनी सांगितलेलं आहे की हा पाऊस आता भाग बदलत पडणार आहे, परंतु कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता पंजाब ढग हे तुम्हाला सांगत आहे. तर बघू शकता की कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे.
तो नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर यवतमाळ, त्याच्यानंतर हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, उत्तर महाराष्ट्र, नाशिक, नगर जिल्हा. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस जवळपास बीड, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर सगळीकडेच पडणार आहे. कोकणात देखील खूप पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा, कारण की हा पाऊस म्हणजे आतापर्यंत मे मध्ये इतका मान्सून पूर्व कधीच पाऊस पडत नाही, पण यावर्षी मे मध्ये जे मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे याच्यामध्ये ओढे नाले वाहणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक लगेच मेसेज देणार आहे. धन्यवाद.
तर पंजाब ढग यांनी अशा प्रकारे हवामान अंदाजाची माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.